नमस्कार बंधू आणि भगिनींनो, तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय प्रमाण वेळे वेळेनुसार रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनी मंगळ शुक्राच्या तूळ राशीत प्रवेश करतो. शुक्राची राशी तूळ व वृषभ आहे, तर मंगळाच्या राशी मेष व वृश्चिक आहेत. भारताची पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसची कुंडली वृषभ लग्नाची असून चंद्रराशी मकर आहे. या आधारावर आपण ह्या गोचराचा भारतावर राजकीय, आर्थिक, सामाजिक, धार्मिक आणि सैन्यदृष्ट्या काय परिणाम होईल ते पाहणार आहोत. ग्रहांची गोचर स्थिती तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनी मंगळ तूळ राशीमध्ये भारताच्या सहाव्या भावात, गुरु मिथुन राशीत दुसऱ्या भावात, शनी मीन राशीत अकराव्या भावात, राहू मीन राशीतच अकरावा भाव, केतू कन्या राशीत पाचवा भाव, सूर्य व चंद्र कन्या राशीत पाचवा भाव, शुक्र सिंह राशीत चौथा भाव, बुध कन्या राशीत पाचवा भाव, हर्षल मेष राशीत बाराव्या भावात, नेपच्यून मीन राशीत लाभभावात, प्लुटो मकर राशीत नवम भावात. सहावा भाव म्हणजे शत्रू, सैन्य, न्यायालयीन प्रकरणे व आरोग्य. मंगळ शत्रुराष्ट्रांवर कारवाईचे संकेत देतो. भारतासाठी हे विशेषतः पश्चिमेकडील पाकिस्तान व उत्तरेकडील चीनबरोबरच्या संबंधांमध्ये तणाव निर्माण करतो. मंगळ गोचराने जन्मस्थ तुळेतील गुरुवरून भ्रमण करत असल्याने न्यायालयीन खटले, संसदेत संघर्ष, सैनिकी हालचाली तीव्र होतील. गुरु मिथुनात दुसऱ्या भावात. दुसरा भाव म्हणजे खजिना, अर्थव्यवस्था, धन धान्यसाठे, आर्थिक स्थैर्य. गुरु येथे आर्थिक सुधारणा व नवीन धोरणे दाखवतो, परंतु मंगळाची मंगळाशी षडाष्टक दृष्टीमुळे खर्च खर्चात वाढ, आर्थिक धोरणात विरोधाभास, बाजारपेठेत अस्थिरता. शनी मीन राशीमध्ये अकराव्या भावात. अकरावा भाव म्हणजे संसद, मित्रद्वेष, आर्थिक नफा. गुरु शनी केंद्र योगामुळे मोठे आर्थिक निर्णय, कायदे बदल होतील. मंत्र मात्र शनी संयम व विलंब देतो, त्यामुळे सुधारणा हळूहळू परिणाम करतील. राहू मिनेत लाभभावात, केतू कन्येत पाचव्या भावात. राहू मित्रगट व संसदेत अस्थिरता देतो.
केतू पाचव्या भावात तरुण पिढीमध्ये असंतोष, आंदोलने निर्माण करू शकतो. शेअर बाजारात चढ उतार, अफवांवर हालचाली वाढतील. सूर्य आणि चंद्रबुध कन्या राशीमध्ये पाचव्या भावात शिक्षण, युवा, संशोधन, सरकारी परीक्षा यामध्ये महत्त्वाचे निर्णय होतील. तरुणांशी निगडीत धोरणे चर्चेत येतील. शुक्र सिंह राशीत चौथ्या भावात गृहबांधणी, वाहतूक, रिअल इस्टेट, मनोरंजन क्षेत्रात सुधारणा किंवा नवीन प्रकल्प जाहीर होतील. हर्षल मेषेत बारावा भाव, अचानक काही घटना घडतील, सीमापार हल्ले होतील, सायबर हल्ले संभवतात, परदेशी शत्रू राष्ट्रांकडून अनपेक्षित आक्रमण किंवा गुप्तचर कारवाया होऊ शकतात. नेपच्यून मिनेत लाभभावात मित्रदेशांशी करारात गोंधळ, विश्वासघात आणि गुप्त व्यवहार, गुप्तचर संघटना सक्रिय असतील. समुद्रांशी संबंधित नौदल, तेल, गॅस या करारामध्ये अस्पष्टता राहील. प्लुटो मकरेत नवम भावामध्ये धर्म, न्यायव्यवस्था व विदेश धोरणात मोठे बदल होतील. धार्मिक आंदोलन, कायदेशीर सुधारणा, आंतरराष्ट्रीय करार यात सामूहिक पातळीवर परिणाम. राजकीय परिणाम काय होतात ते आपण बघू. संसदेत वादविवाद, मोठ्या कायद्यांचे प्रस्ताव, शत्रुराष्ट्र पाकिस्तान व चीन यांच्याशी सीमावाद तीव्र, आंतरराष्ट्रीय मंचावर भारताचे धोरणात्मक बदल होतील. आर्थिक तिजोरी व म्हणजेच खजिन्यात व चलन व्यवस्थेत बदल होईल. सरकार मोठी सुधारणा जाहीर करेल. कर, धान्य, ऊर्जा क्षेत्र ह्यात बदल घडतील. शेअर बाजार व रिअल इस्टेटमध्ये चढ उतार जाणवेल. सामाजिक तरुण वर्ग आंदोलनाच्या पावित्र्यात येईल. धार्मिक व जातीय विषयां विषयांवर समाजात तणाव निर्माण होतील. महिलांविषयी कायदे व मनोरंजन क्षेत्रातील चर्चेत बदल होतील. सैन्य व सीमा या भागामध्ये पाकिस्तान व चीनकडून खोडसाळपणा होईल. सीमावरील भागात हालचाली होतील. स्फोटक घटना, दहशतवादी कारवाया संभवतात. लष्करी लष्कर सक्रिय होईल. नवीन संरक्षण करार होऊ शकतो. नौदल व सायबर सुरक्षा यावर भर. धार्मिक व आंतरराष्ट्रीय धोरण, धार्मिक व आंदोलन, कायदेशीर सुधारणा.
परदेशी मित्र देशांशी करारांमध्ये गोंधळ, पण मोठ्या पातळीवर नव नवे धोरण आखले जाईल. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे पितृपक्ष संपताच सूर्यग्रहण आहे. भारतात हे ग्रहण दिसत नसले तरी राहू केतू भारताच्या जन्मस्थ ग्रहांशी षडाष्टक व हा अशुभ योग होत असल्याने रवी केतूच्या ग्रहण स्थितीचे विश्लेषण करणे अपरिहार्य ठरते. म्हणून एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रवी आणि केतू सिंह राशीमध्ये भारताच्या स्वतंत्रतेच्या कुंडलीत चतुर्थ भावात, राहू कुंभ राशीत दशम भावात. भारताची जन्मकुंडली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्यरात्री दिल्ली स्थळ गृहीत धरून वृषभ लग्न, जन्मकुंडलीत तृतीय भाव कर्क, त्यामध्ये ग्रह रवी, शनी, बुध, शुक्र, प्लुटो, चंद्र. राहू गोचर सूर्य केतू चतुर्थ भावात, जन्मस्थ तृतीय भावातील ग्रह षडाष्टक योग, सहा आठचा संबंध. राहू दशम भावात, तृतीय भावातील ग्रहांवर अंशदृष्ट्या दबाव. ग्रहकारत्व व त्याचे परिणाम. रवी पंतप्रधान, मुख्यमंत्री, राजभवन, उच्च अधिकारी यावर प्रभाव. ग्रहणामुळे सत्तेवर थेट दबाव येईल. पंतप्रधान, मुख्यमंत्री यांच्या निर्णयावर टीका, प्रतिमेला धक्का बसण्याची शक्यता. राजभवन उच्च पदांवर असलेल्या व्यक्तीत अंतर्गत मतभेद जाणवतील. चंद्र हा प्रजा, स्त्रीवर्ग, नदी, तलाव, धरण, दूध व जलीय पदार्थ यांचा कारक, म्हणून प्रजेत असंतोष, आंदोलनं, पाणी, धरण, दूध पुरवठा यावर तणाव, स्त्री वर्गाविषयी ठळक प्रकरणे, सुरक्षा प्रश्न. शनी सैन्य, कायदा, व्यवस्था, सूर्य, श्रमिक वर्ग, अन्नधान्य याशी संबंधित. सीमावाद वाढणे. पश्चिम पाक पश्चिम दिशेला पाकिस्तान तर उत्तर दिशेला चीन यांच्या सैन्य हालचाली व गुप्तकार्य तीव्र होतील. औद्योगिक संप, श्रमिक आंदोलन. बुध माध्यमे, कम्युनिकेशन, व्यापार आणि न्यायव्यवस्था, विद्यार्थी. माध्यमांमधून सरकारवर हल्ले, अफवा पसरवल्या जातील. न्यायव्यवस्था व शिक्षण क्षेत्रात अस्वस्थता दिसून येईल. व्यापार, कम्युनिकेशनमध्ये अचानक गोंधळ निर्माण होतील. शुक्र हा कला व सांस्कृतिक क्षेत्र, परराष्ट्र संबंध, महिला वर्ग यांच्याशी संबंधित. मित्रराष्ट्रांशी कटुता, करारांमध्ये ढिलाई, सांस्कृतिक वाद, कलाकार व संस्था यांच्यात विरोध, महिला आंदोलन, हक्कांविषयी चर्चा.
प्लुटो गुप्त शक्ती, अचानक घडणाऱ्या घटा घटना, मोठे बदल, गुप्तचर, दहशतवादी हालचालींमुळे अचानक काही घटना घडून येतील. तांत्रिक आणि धोरणात्मक धोरणात्मक पातळीवर मोठे बदल होतील. भावनिहाय प्रभाव. चतुर्थ भाव जनता, शेती, अंतर्गत स्थिती यांचा कारक. त्यामुळे जनतेत अस्वस्थता, आंदोलने, शेतकरी प्रश्न, गृह, जमिनीवरील वाद जमिनीवरून वाद. दशमभाव सत्ता, सरकार, परराष्ट्र प्रतिमा यावर सरकारवर दबाव राहील. प्रतिमा डळमळीत होण्याची शक्यता. जागतिक स्तरावरील प्रश्न. तृतीय भाव शेजारी राष्ट्र, माध्यमे, कम्युनिकेशन. पाकिस्तान आणि चीन यांचा सीमावाद उफाळून येईल. माध्यमांतून प्रचंड टीका आणि गुप्त हालचाली होतील. मंगळाचा तुळेत प्रवेश तर राहू केतू भारताच्या जन्मस्थ ग्रहांशी षडाष्टक योग हा अशुभ योग होत असल्याने रवी केतूच्या ग्रहण स्थितीचे हा भारतासाठी निर्णायक आहे. शत्रुपक्ष पाकिस्तान व चीनबरोबर सीमावाद, संसदेत तणाव, न्यायालयीन दबाव, आर्थिक सुधारणा, सामाजिक आंदोलने आणि धार्मिक बदल हे सारे एकाच वेळी घडताना दिसून येतील. गुरु शनी केंद्रयोगामुळे देशाला दीर्घकालीन फायदा होईल, पण हर्षल व प्लुटो यांचा प्रभाव अचानक धक्के, स्फोटक घटना व सामूहिक उलथापालथ उलथापालथ घडवेल. भारताने या काळात सावधगिरी बाळगून संयम व दूरदृष्टीने पावले टाकली तर या संकटातून नवी दिशा मिळून जाईल.